हॉटेल आणि पर्यटन क्षेत्रात करिअर करण्यासाठी कोल्हापुरातील एकमेव यू जी सी मान्यताप्राप्त D Y Patil School of Hospitality, Aditya Corner, Tarabai Park, Kolhapur. दहावी आणि बारावी पास विद्यार्थ्यांना करिअरची सुवर्ण संधी. संपर्क सत्तर तीस त्र्याण्णव चव्वेचाळीस चौदा आणि पंधरा.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.